नमस्कार मित्रमैत्रिणींनो, या जगात सर्वात मोठी संपत्ती बुद्धी, सर्वात चांगलं हत्यार धैर्य, सर्वात चांगली सुरक्षा विश्वास, सर्वात चांगले औषध हसून राहणं आणि हे सर्व विनामूल्य आहे. कुठे ना कुठेतरी प्रेमाचा झरा सापडतोच. आपण अपेक्षा केलेल्यांकडून कधी कधी नाही सापडत, पण अगदी अनपेक्षितपणे नक्की सापडतो. तसा सापडणं हा ब्रह्मांडाचा नियम असतो आणि मग एक फूल फुलतंच, अगदी दगडातूनही. असंच स्वतःवरती विश्वास ठेवा, समोरच्या व्यक्तीवरही प्रेम करा, जेणेकरून तुम्हालाही प्रेम मिळेल. एक सुंदर व्यक्ती म्हणून जगण्यापेक्षा एक सुंदर व्यक्तिमत्व म्हणून जगा, कारण शरीराची सुंदरता कधी ना कधी संपते, पण सुंदर व्यक्तिमत्व मात्र सदैव जिवंत राहतं. दिसाया छान असे जरी विस्तव, हात लावता भाजेल हेच खरे वास्तव. संकटाच्या वेळी मदत मागाल तर विचार करून मागा, कारण संकट थोड्या वेळासाठी असतं, पण उपकार मात्र आयुष्यभर राहतात. जोपर्यंत आपण गप्प असतो तोपर्यंत चांगलं असतो. जेव्हा प्रत्युत्तर देतो, स्वतःसाठी स्टँड घेतो तेव्हा वाईट ठरतो. हे असं चांगल्या लोकांच्या बाबतीत तर घडतंच. काही पण म्हणा, चांगल्या लोकांचं नशीब हे बेकारच असतं, कारण त्यांना जास्त त्रास सहन करावा लागतो. आयुष्याच्या सोबतीला प्रेमाची साथ असो किंवा नसो, पण मैत्रीचा हात नक्कीच पाहिजे, कारण आपण दुःखांना एक टपली मारून सहज बाजूला सारून आपल्याला मनमोकळं हसवणारी एक मैत्री नक्कीच निर्माण करत असतो. संसार ही अशी गोष्ट आहे की ज्यात पगाराला कितीनही गुंडलं तरी भागत नाही, गुणानं राहिलं तरच भागतं. जीवनात तुम्हाला काय भेटलं हे महत्त्वाचं नाही, तर तुम्ही काय टिकवलं हे महत्त्वाचं आहे. तेव्हा जीवन जगत असताना काही गोष्टी जोडायला शिका, काही गोष्टी सोडून द्यायला शिका, कारण मनुष्य हा प्रेमाच्या आधारावरच जगत असतो, हे मात्र सर्वांनी लक्षात घेणं गरजेचं आहे. सहवास आवडेल इतकंच कोणाच्या आयुष्यात मिसळावं, कारण मातीच्या सुगंधासाठी पावसाच्या सरीही हलक्या असाव्या लागतात. जिभेची इजा सगळ्यात लवकर बरी होते असं विज्ञान म्हणतं, पण झालेली इजा आयुष्यभर बरी होत नाही असं अनुभव म्हणतो. घर कितीही मोठं आहे याला महत्त्व नाही, घरात किती सुखी आहेत याला महत्त्व आहे.
जगायचं कसं ते आई-वडील शिकवतात, रडायचं कसं हे अनुभव शिकवतात, कष्ट करायला परिस्थिती शिकवते, त्रास द्यायला नातेवाईक शिकवतात आणि हसायला मात्र मित्र शिकवतात. आपला स्पष्ट स्वभाव समोरच्याला खटकत असेल तर ती त्यांची समस्या आहे. आपण फक्त आरशाप्रमाणे राहायचं. काळजी तर त्यांची करायची ज्यांचा मुखवटा नकली आहे. आयुष्याचा खरा आनंद भावनेच्या ओलाव्यात असतो. कुठलंच नातं ठरवून जोडलं जात नाही, ते आपोआपच जोडलं जातं. खरी आपुलकी, माया ही फार दुर्मिळ आहे. हे दान ज्याला लाभलं त्यालाच खरा आनंद मिळाला असं म्हणता येईल. काही गोष्टी सहन करायला शिकल्या पाहिजेत, कारण आपल्यातही बऱ्याच कमतरता असतात ज्यांना समोरची माणसं सहन करीत असतात. आपुलकीच्या शब्दांनी माणसाच्या मनातील जखमा बऱ्या होतात. आपुलकीच्या स्पर्शाने मनातील आजार बरे होतात. आपुलकीच्या सहवासाने मन निरोगी होतं आणि आपुलकीची साथ मिळाली तर माणूस मनाने कधीच आजारी पडत नाही. काही माणसं बंधनाशी जोडता आली नाहीत तरी स्पंदनांनी आपल्यासोबत कायमची जोडली जातात. आपण कोणाला आदर्श मानतो यावर आपल्या व्यक्तिमत्वाचा विकास होत असतो. माणसाचा स्वतःचा फोटो काढायला वेळ लागत नाही, पण स्वतःची इमेज बनवायला मात्र खूप काळ जावा द्यावा लागतो. अपेक्षा, तुलना किंवा ईर्ष्या करण्यात आपली वेळ वाया घालवू नका, कारण आयुष्यात आपण जसे कोणाच्या तरी पुढे असतो तसेच कोणाच्या तरी मागेही असतो. हे प्रथम स्वीकारायला तुम्ही तयार राहा. हे जर तुम्ही स्वीकारलं तर तुम्ही दुःखी होणार नाही. कितीही मोठा आवाज केला गेला तरी तो जास्तीत जास्त किती मैलाचा प्रवास करतील? केव्हा तरी निशब्दांची सीमा सुरू होणारच. मौनाचं तसं नाही, त्याला सीमा नाही. म्हणूनच आक्रोशाला शब्द असतात. अतीव आनंद मूक असतो, माणूस निशब्द होतो. एकदा चाळीशी ओलांडली की सगळीकडे सौंदर्याचा साक्षात्कार व्हायला लागतो. काय आहे, चाळीशी ओलांडली की मरणाची चाहूल जाणवायला लागते आणि माणूस जीवनातलं सौंदर्य शोधायला सुरुवात करतो. जसं म्हणतात की अत्तराची बाटली संपत आली म्हणजेच ती जास्त जपायची असते. मोगऱ्याचं फूल ओंजळीत घेतलं की त्याचा गंध मनाला, शरीराला प्रसन्न करून जातो. सहवासातील माणसांचं देखील असंच असतं. काही माणसं काही क्षणातच मनाला खूप आवडतात, आपली होऊन जातात. काही कितीही सहवासात राहिली तरी त्यांची आतून ओढ नसतेच.
चेहरा बघण्यापेक्षा नेहमीच समोरच्याच्या मनात उतरून बघावं. शोधूनही तिथं माणूसपण सापडत नसेल तर त्याचं सुंदर दिसणंही मग किळसवाणं वाटतं. शरीराची सुंदरता वयाबरोबर संपते, पण मनाची सुंदरता शेवटपर्यंत टिकून राहते. शरीराला वय असतं, मनाला मात्र ते कधीच नसतं. तर शेवटी काय, आपण व्यक्तीच्या स्वभावाच्या प्रेमात असतो, शरीर तर निमित्त मात्र असतं. माणसाच्या स्वभावात गोडवा, शालीनता, प्रामाणिकपणा आणि विनयशीलता असेल तर त्याची काही क्षण जरी सोबत मिळाली तरी ती हवी हवीशी वाटते. तेव्हा समंजस्य राहण्याचा नक्की प्रयत्न करा आणि समोरच्या व्यक्तीला आनंद देण्याचा प्रयत्न करा. नक्कीच तुम्ही सर्वांची आवडती व्यक्ती होऊन जाल. जसं म्हणतात की बाहेर लक्षदिव्यांची सुंदर आरास असूनही देवघरातील समईच्या तेजापुढं आपण नतमस्तक होतो. आयुष्यात अशी माणसं कधी भेटली तर त्यांच्यावर जीवापाड प्रेम करा. आपल्या आवडत्या माणसाचं आपल्यासोबत असणं ही आयुष्यातील सगळ्यात मोठी कमाई आहे. तेव्हा आपल्या आवडत्या व्यक्तीला जपा, त्याच्यासोबत आनंदाचे क्षण नक्की घालवा. आजकाल प्रत्येकाच्या वाट्याला चांगली माणसं येतीलच असं नाही. नशिबानं कधी भेटलीच तर हळूवारपणे जतन करून ठेवा अशी सुंदर भेटलेली माणसं, कारण ही माणसं पुन्हा तुम्हाला आयुष्यात भेटतील न भेटतील हे कुणालाही माहीत नाही. तेव्हा अशा व्यक्तींना गमावू नका. आपल्या विचारांची, भावनांची तीव्रता आपल्यालाच माहीत असते. ते मग पुष्कळदा खरे असोत, भ्रामक असोत किंवा फसवे असोत किंवा दिशाभूल करणारे असोत. काही काळ त्या भावना, ते विचार आपल्यावर हुकमत गाजवून जातात. म्हणूनच त्यातली उत्कटता फक्त ज्याची त्यालाच जाणवते. अशा अर्थाने माणूस मात्र सतत एकटाच राहत असतो. तेव्हा एकटेपणा घालवण्यासाठी माणसांमध्ये रमा, माणसांची काळजी घ्या, त्यांच्यावरती प्रेम करा. जमलंच तर जीवनात कधीही तुमच्या कुशलतेबद्दल अहंकार बाळगू नका. कारण जेव्हा दगड पाण्यात बुडतो तो केवळ त्याच्या वजनामुळेच बुडत असतो. तेव्हा जसं म्हणतात की गर्व असावा पण अहंकार नसावा, या उक्तीप्रमाणेच तुम्हीही तुमच्या जीवनामध्ये नक्कीच वर्तन ठेवण्याचा प्रयत्न करा. तुमच्या आयुष्यात आनंद नक्कीच येईल. तेव्हा छोट्या छोट्या गोष्टीमध्ये आनंद मानायला शिका. तेव्हा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.